नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या मार्केटचे रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
हा बेचाळीस नऊ बारा पंधरा बावीस तेवीस पच्चीस छब्बीस तीस एकतीस पैंतीस छत्तीस चाळीस एकतालीस एकतालीस बेचाळीस बेचाळीस एकेचाळीस हा बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपचास पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पचपन छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न उनसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट त्रेसष्ट सत्तेचाळीस अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बासष्ट त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी अस्सी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्याण्णव एक्याण्णव बेचाळीस एक्याण्णव उचलला. हा तीन मार्क भैया.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे बेचाळीसशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. सोयाबीन तुमचं आहे का मामा?
हो.
काय भाव लागला?
आई लई स्पीडला बेचाळीस पन्नास.
बेचाळीस पन्नास का? भावपट्टी आहे का याची? भावपट्टी आहे का? पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे बेचाळीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कट्टे आहेत हे? अकरा का? बरं बरं. नाव काय म्हणले तुमचं?
दत्तराव तुकाराम वाबळे.
दत्तराव तुकाराम वाबळे. कोणत्या गावचे? उमरा, वाबळे उमरा. बरं बरं, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे बेचाळीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर बेचाळीसशे एक्क्याण्णव रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. आज सोयाबीनचे बरेच भाव उतरलेले आहेत.